आंतरराष्ट्रीय फ्रॉड कॉल सेंटरचा पर्दाफाश. परहुर येथील नेचर्स एज अलिबाग रिसॉर्टवर अलिबाग पोलिसांची कारवाई. अलिबाग तालुक्यातील परहुर येथील नेचर्स एज अलिबाग रिसॉर्टमधून अमेरिकेतल्या नागरिकांना गंडा घालण्याचे काम आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरच्या माध्यमातून केले जात होते. अलिबाग पोलिसांनी ऑनलाईन जुगार अड्ड्याच्या संशयातून घातलेल्या धाडीत हा प्रकार उघडकीस आला आहे. गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास अलिबाग पोलिसांनी ही कारवाई केली. यात पन्नासहून अधिक तरुण सहभागी असल्याचे उघडकीस आले आहे. याबाबत पोलीस कारवाई सुरू असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अमेरिकेतल्या नागरिकांना सेक्स सारख्या गोळ्या, औषधे, उपकरणे यांचे आमिष दाखवून आंतरराष्ट्रीय कॉलिंग सेंटरद्वारे फसवणूक केली जात होती. नशेली पदार्थांचे सेवन करून रात्री उशिरापर्यंत हे कॉल सेंटर सुरू असायचे. अलिबाग पोलिसांना या रिसॉर्टमध्ये ऑनलाईन जुगार सुरू असल्याचा संशय आला. त्यासाठी पोलिसांनी गुरुवारी रात्री धाड घातली. या धाडीत वेगळाच प्रकार सुरू असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. अधिक चौकशीत हे आंतरराष्ट्रीय कॉलिंग सेंटर असल्याचे उघड झाले. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माहिती देत या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगितले.